चला तर नेहमीप्रमाणे आलेली आहे आज आमच्याकडे छान अशी भाजीवालीची गाडी. तर कधी कधी ना आमच्याकडे म्हणजे भाजी वगैरे येते, पण नेहमीच नाही येत. तर कांदे बटाट्यांची गाडी तर हर शुक्रवारी येतेच. तर आज ना भाजी वगैरे भरपूर आलेली. तर मी म्हटलं चला अर्धं काम तर घर इथेच होऊन जाईल, बाहेरून वजा आणायला नको मार्केटमधून. तर माझे मिस्टर म्हणाले चल जेवढं इथे ताजं असेल ते घेऊन टाक. तर मी भाजी वगैरे सर्व घेतली आणि मग आम्ही आलेलो आहोत आता बाजारात. तर इकडे पाहू शकता, इकडून इकडून घेतला आम्ही किराणा बाजार दुकानामधलं सामान सर्व. तर तिथे ना ते दादा आहेत, ते खूप छान असे मारवाडी आहेत, खूप छान सकाळी पूजा करतात. आपल्याकडे आपण धूप चालतो धूपारक्याला, त्यांच्याकडे ती लोक खोबऱ्याची वाटी ठेवतात, पूर्ण अखंडी खोबऱ्याची वाटी जाळतात. तर चला माझं आणखीन एक दुसरं काम होतं, तर मला घ्यायची होती इलेक्ट्रिक शेगडी घेतलेली आहे मी, त्याच्यावरती मला हवी होती कढई, ती पण मला मोठी पाहिजे होती. तर मी दोन दुकानं अशीच इकडे तिकडे शोधलं, भेटलीच नाही. नंतर मग एका लास्ट तीस तीन नंबर दुकानामध्ये गेली आणि मग तिथे मला आवडली कढई, तर मी तिथून घेतली. आणि मग काय मुलांच्या बॅगा राहिल्या होत्या, थोड्या थोड्या शिलाई मारायच्या होत्या, तर मग तिथे थोडी शिलाई मारली आणि मग घेतली. तर इकडे आहे छान अशी पावभाजी गरमागरम. तर मिस्टर माझे म्हणाले चल आता खूप ऊन झालेलं आहे आणि टाईम पण खूप बाजारात गेलेला आहे, तर म्हटलं चल थोडा नाश्ता करून घेऊ, जेवायला तर लेट होणार घरी जाऊन. तर मग घेतली छान अशी पावभाजी, एक घेतली आम्ही खायला आणि पार्सल घेतली मुलांना घरीसुद्धा. तर चला छान असं पावभाजीची टेस्ट घेतली आणि मग इकडे आहे आईस्क्रीम. तर आता आज ऊन होतं खूप, मिस्टर म्हणतात चल आईस्क्रीम पण होऊन जाऊ दे. तर मग काय होऊन जाऊ दे म्हटल्यावर फटाफट आईस्क्रीम घेतली आणि मग लगेच चालू पडलो आम्ही घरी. हे आहे ब्रिज, खूप छान. तर आता आम्ही आलेलो उन्हामधून. तर इकडे पाहू शकते किती ऊन आलेलं आहे. आणि म्हटलं मुलांना फटाफट तुम्ही पण पावभाजी खाऊन घ्या, आम्ही दोघं खाऊन आलेलो आहोत, तुम्ही पण घ्या गरमागरम खाऊन. तर मुलांना काय पावभाजी खूपच आवडते, मुलांना पाव पावासोबतची गोष्ट असेल कोणतीही ती आवडतेच आवडते. तर म्हटलं चला आता फटाफट एका साईडला जेवण गॅसवर चढवूया आणि बाकीची कामं आवरून घेऊया. तर मी लावलेलं आहे कुकर गॅसवर.
आणि मग जी भाजी घेतलेली आहे दुकानासाठी सगळं ते तर साफ करायलाच हवं, त्यालाच तर खूप वेळ जातो. तर मी खूप ताजी ताजी मिरची होती म्हणून म्हटलं घेऊया. कोबी मिरची खूपच छान होती दारावर आलेली. सकाळ सकाळीच अगदी गाडी आली, आजच आली होती. तर ते म्हटले आता येत जाऊ आम्ही. तर म्हटलं माझ्यासाठी तर खूपच चांगली गोष्ट आहे. तर बाजारातून एवढं ओझं आणायची काही गरज नाही. तर चला, जेवण रेडी झालेली आहे. छान अशी घेवड्याची भाजी बनवली मी आणि दाल त्याच्यासोबत. तर आज गोडी दाल बनवलेली आहे आणि भात. आणि इकडे आमच्या छोट्या सरकारांना आज दाल पण नको होती आणि भाजीसुद्धा नको होती. तर अंड्यासोबत खात आहे तो भाकरी. आणि माझा मोठा मुलगा जेवायला बसले, इकडे मी आणि माझे मिस्टर. तर चला या तुम्ही पण जेवायला, जेवणाची टेस्ट घ्या. तर माझा तर खूप कंटाळा आलेला आहे दिवसभर फिरून. तर म्हटलं चला आता फटाफट जेवण करू आणि मग जेवू आणि मग थोडा वेळ आराम करू. मग तर आपल्याला दुकानात जायचंच आहे. <clears throat> तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. फॉलो करा, सबस्क्राईब करा. Tata, bye bye.